आता जर मंदिरातली मूर्तीच गायब होतीये आणि लोकांना दर्शनापासून वंचित राहावं लागतंय, तर आता मुख्यमंत्री आणि त्यांचे अनुयायी यांचं हिंदुत्व बेगडी होतं का त्यावेळी? फक्त दिखाव्यापुरतं होतं का की उद्धव ठाकरे हिंदुत्वाच्या विरोधामध्ये काम करतात असा दाखवण्याचा प्रयत्न त्यांनी त्यावेळी केला होता. मग आज पुण्यामध्ये एवढी मोठी घटना घडतीये, एवढ्या मोठ्या सोसायटीमध्ये फक्त घंटेचा त्रास होतो म्हणून त्यावर काहीतरी उपाययोजना केली असती, सायलेंटली घंटा बसवण्यात आली असती, कमी आवाजाची घंटा बसवता आली असती, म्हणून मूर्तीचीच विटंबना करायची आणि मूर्ती काढून टाकायची हे आम्ही कदापि सहन करणार नाही.
सोसाइटी वालों का कहना है मंदिर यही बनाना है। सोसाइटी वालों का कहना है मंदिर यही बनाना है। सोसाइटी वालों का कहना है मंदिर यही बनाना।
मी सध्या आहे मुंडव्यातल्या गोदरेज प्रेस्टीन या प्रशस्त पॉश सोसायटीच्या बाहेर. इथले जे स्थानिक नागरिक आहे त्यांनी रस्त्यावर उतरत रास्ता रोको सुरू केलेला आहे. मोठ्या प्रमाणात त्यांनी आंदोलन सुरू केलेलं आहे. त्यांचे आरोपही गंभीर आहेत. आरोप त्यांचे असे आहेत की आम्ही काही महिन्यापूर्वी आमच्या सोसायटीतल्या फ्री अम्युनिटी स्पेसमध्ये महादेवाचं मंदिर स्थापन केलं, मात्र काही कमिटीच्या मेंबर्सनी दारू पिऊन ते मंदिराची विटंबना केलेली आहे, तोडफोड केलेली आहे व मूर्ती आहे मुळा मोठ्या नदीत वाहून घेतलेल्या आहेत. आपल्या बरोबर काही स्थानिक नागरिक आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात संपूर्ण मुद्दा.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा हा जो स्वतःला कार्यकर्ता म्हणवतो आणि राष्ट्रीय स्वयंसेवक आम्ही किती कडवे हिंदुत्ववादी आहोत हे कायम आम्हाला आणि जनतेला सांगणारे आज कुठल्या बेळामध्ये लपून बसलेत की त्यांचाच एक कार्यकर्ता मंदिरातल्या घंटेचा त्रास होतो म्हणून महादेवाची पिंडच त्या ठिकाणाहून गायब करतो, नंदी भगवान यांची मूर्ती त्या ठिकाणी तोडफोड करून काढली जाते आणि त्याची विटंबना या ठिकाणी होतीये. अशा प्रकारचा मोठा गुन्हा घडत असताना सुद्धा राष्ट्रीय स्वयंसेवक संघ याला पाठीशी घालतंय, ही फार मोठी शोकांतिका आहे. आता जर मंदिरातली मूर्तीच गायब होतीये आणि लोकांना दर्शनापासून वंचित राहावं लागतंय, तर आता मुख्यमंत्री आणि त्यांचे अनुयायी यांचं हिंदुत्व बेगडी होतं का त्यावेळी? फक्त दिखाव्यापुरतं होतं का की उद्धव ठाकरे हिंदुत्वाच्या विरोधामध्ये काम करतात असा दाखवण्याचा प्रयत्न त्यांनी त्यावेळी केला होता. मग आज पुण्यामध्ये एवढी मोठी घटना घडतीये, एवढ्या मोठ्या सोसायटीमध्ये फक्त घंटेचा त्रास होतो म्हणून त्यावर काहीतरी उपाययोजना केली असती, सायलेंटली घंटा बसवण्यात आली असती, कमी आवाजाची घंटा बसवता आली असती, म्हणून मूर्तीचीच विटंबना करायची आणि मूर्ती काढून टाकायची हे आम्ही कदापि सहन करणार नाही. पोलिसांनी आम्हाला अटक करावी, जेलमध्ये टाकावं, पण ही मूर्ती या ठिकाणी बसणार म्हणजे बसणार. या ठिकाणी आम्ही आता मूर्तीच्या ज्या ठिकाणी मूर्ती बसवली होती त्या मंदिराकडे कूच करणार आहोत.